नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे पंधरा नोव्हेंबर आणि आज आपण आत्ता आहोत भोसरीमध्ये. आणि आज सकाळी आपण आज रात्री पाहुण्याच्या इथं होतो, सोलापूर रोडला उरुळी कांचनच्या साईडला होतो आपण. म्हणजे आपल्या स दिवसाची सुरुवात आज सकाळी लोणी काळभोरच्या इथून झालेली. लोणी काळभोरच्या इथून आपल्याला पहिली ट्रिप पडली, जे की शिवाजीनगरची. आणि त्या ट्रिपचे आपल्याला दिले होते दोनशे एकोणीस रुपये, पंधरा पॉईंट नऊ मीटरचे म्हणजे किलोमीटरचे दोनशे एकोणीस रुपये दिलेत. आणि उबरने सकाळी सुरुवात उबरने केली. त्याच्यानंतर आपल्याला तिथून शिवाजीनगरहून रॅपिडोवर एक ट्रिप पडली होती सिंहगड रोडची. आणि त्या ट्रिपचे पण आपल्याला दोनशे दहा रुपये दिलेत. बारा किलोमीटर अंतरासाठी रॅपिडोवर चांगला फेर दिला आपला सकाळ सकाळी. तर आपल्या सिंहगड रोडवरून धानोरची ट्रिप पडली होती आपल्याला, दोनशे पन्नास रुपये फेर दिला आपल्याला. आणि हे आज बऱ्याच दिवसानंतर, चार पाच दिवसानंतर आपण आज ओला चालू केलं होतं आणि ही ट्रिप आपल्याला ओलावर आली होती. दोनशे पन्नास रुपये दिले होते बावीस किलोमीटर अंतरसाठी. <clears throat> काय नाही, ठीकठाक फेर दिला होता ओलानी, तेवढा जास्त पण नाही तेवढा कमी पण नाही. वीस किलोमीटरसाठी आपल्याला दोनशे पन्नास रुपये दिले होते. आणि धानोरीमधून आता आपण भोसरीला आलोत आणि आपल्याला सतरा किलोमीटरचे एकशे पंच्याऐंशी रुपये दिलेत फक्त उबरने. ठीक आहे, बघा दहा रुपये किलोमीटरच्या हिशोबाने अकरा बी अकरा रुपये बी पडला नाही आपल्याला, ते कमीच पडला. दोन किलोमीटर पिकअप होता. ठीक आहे, एक्सेप्ट केली. भोसरीच्या साईडची दिसली म्हणजे लवकर पोहोचू आपण ह्या हिशोबानं, ट्रॉफिक नसणार म्हणून. आणि इथं पोहोचलोत आपण आणि नाश्ता वगैरे केला, थांबलो. आणि याच्यानंतर आत्ता एक आपल्याला परत ओलावरती ट्रिप आली, पंचवीस किलोमीटरचे तीनशे साठ रुपये दाखवलेत. नरेची ट्रिप आहे, तर चला कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आपण आता नरेमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला नरेच्या ट्रिपचे जे दाखवलं होतं फेअर, तसा काय ओलाने दिला नव्हता आपल्याला. आपल्याला किलोमीटर दाखवलं होतं पंचवीस किलोमीटर आणि फेअर दाखवलं आपल्याला तीनशे शहात्तर रुपये. आणि ज्यावेळेस मग मी ओ टी पी वगैरे ओ टी पी टाकल्यानंतर मी ॲपमधून नेव्हिगेट केलं <clears throat> तर टोटल जे अंतर दाखवलं मला तेहतीस किलोमीटर दाखवलं. आणि त्या तेहतीस किलोमीटरसाठी आपल्याला दिले तर ओलाने फक्त तीनशे पन्नास रुपये.
तर रेट त्यावेळेस खूप कमी दिला आहे. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. मग आपण मारली ती ट्रिप, कंप्लीट केली कशी तरी. त्यानंतर आपल्याला तिथूनच एक ओलावरती परत ट्रिप पडली. आठ किलोमीटर ड्रॉप होता आणि एक किलोमीटर पिकअप होता. तर ते खडकवासल्याला होता आणि खडकवासल्याला आपल्याला त्यांना सोडायला जवळपास आपल्याला पंचवीस मिनटं लागले असतील आठ किलोमीटरसाठी. आणि त्यांना सोडल्यानंतर आपल्याला एक दहा मिनटं वेट केल्यानंतर राईड तशा पडत होत्या उबरवरती इंटरसिटीच्या, पण रेट खूप दहा के दहा रुपये किलोमीटरच्या हिशोबाने पण पडत नव्हत्या आणि गो इंटरसिटीच्या पडत होत्या, गो इंटरसिटीच्या ट्रिप पडत होत्या आणि दहा रुपये किलोमीटरच्या हिशोबाने सुद्धा नव्हत्या. त्या डो डोंजे गावाच्या साईडने पडत होत्या. पिकअप होता सहा सहा सात सात किलोमीटर पिकअप होता आणि रेट होता दहा रुपये किलोमीटरच्या हिशोबाने आपला जो ड्रॉप लोकेशनचा असणार तो. त्यामुळं मी ते वेळ ते काही घेतले नाहीत. आणि ओलावरची एक राईड घेतली होती नांदेड सिटीची, तिथून आर्मीच्या एरियातून खडकवासल्याच्या. पण तिथं जाऊन पण थांबलो, एक दहा मिनटं वेट केला कस्टमरचा. कस्टमर येऊन गाडी बघून जात आहेत आणि आलो आलो म्हणून थांबतात. दहा मिनटं थांबलो मी तिथं. त्यानंतर मी राईड कॅन्सल केली ओलावरची पण. त्या त्यावर तेवढ्यात माझं रॅपिडो चालू होतं. लगेच मग मला रॅपिडोवरती ट्रिप आली चारशे दहा रुपये आळंदीच्या साईडची. आणि जे आळंदी रोडला जे साईबाबाचं मंदिर आहे तिथं ड्रॉप होता. एकतीस किलोमीटरचे आपल्याला रॅपिडोने चारशे दहा रुपये दिलेत. चांगल्यापैकी रेट रॅपिडो दिला आपला त्यावेळेस आणि आपण ते एक राईड कंप्लीट केली आहे. त्याच्यानंतर आत्ता जस्ट आपण एक राईड कंप्लीट केली आहे संकल्प गार्डन आळंदी रोडवरती ते. तिथून आपण आत्ता जस्ट मेदनकरवाडीमध्ये कस्टमरला ड्रॉप केले आणि ह्या ट्रिपचे पण आपला दोनशे अठ्ठावीस रुपये दाखवले होते, हा दोनशे चौदा रुपये दिलेत ओलाने. ओला पण आता दाखवतो रेट वेगळा आणि देते दहावीस रुपये कमी जातात. आता आजच मला अनुभव आला आहे तसा, आतापर्यंत काय आला नाही. तुम्हाला असा अनुभव आला का त्या कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आणि आणि कस्टमरला सोडल्यानंतर आत्ता जस्ट आपण सी एन जी भरून घेतला इथं सहाशे चौतीसचा सी एन जी भरला आहे गाडीमध्ये आत्ता. आणि आत्ता आपण आहोत इथं मेदनकरवाडीच्या बाहेर. आणि आत्ता वाजलेत बघा संध्याकाळचे सहा वाजून एकवीस मिनटे झालेले आहेत. आपण आहोत चाकणच्या एरियामध्ये. तर मित्रांनो आता आपण घरी पोचलो आहोत आणि जे आजचं काम झालेलं आहे, ओलावरती सहाशे, उबरवरती चारशे आणि रॅपिडोवरती सहाशे, असं एकवीसशे रुपयाचं टोटल काम झालेलं आहे. त्याच्यामध्ये सहाशे चौतीसचं आत्ता सी एन जी टाकलं आहे. अशा प्रकारचं आज काम झालेलं आहे. ठीक आहे. आणि आत्ता जे टाईम झाला आहे सहा वाजून एकोणसाठ मिनटे, म्हणजे जवळपास सात वाजलेत आणि आपण आत्ता घरी आहोत. तर चला मग अशा प्रकारे आपण या व्हिडिओला इथंच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.